नमस्कार, जय महाराष्ट्र. M S F update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती विविध राजकीय माहिती मी देत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते दोन हजार सव्वीसपर्यंतचे महाराष्ट्र राज्याचे सर्व उपमुख्यमंत्री यांची माहिती घेणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली तेव्हा उपमुख्यमंत्रीपद हे अस्तित्वात नव्हते. उपमुख्यमंत्री पदाची सुरुवात ही एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पहिल्यांदा झाली व तेव्हा नाशिकराव तिरपुडे हे महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री झाले. त्यांचा कार्यकाळ हा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर असा होता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये मार्च ते जुलै असा त्यांच्या पदाचा कार्यकाळ होता. त्यानंतर सुंदरराव सोळंके हे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदावरती आले. त्यांचा कार्यकाळ हा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी होता. त्यांच्यानंतर रामराव आदिक हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले. त्यांचा कार्यकाळ हा एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी असा होता. त्यांच्यानंतर गोपीनाथ मुंडे यांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यांचा कार्यकाळ हा एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव असा होता. त्यांच्यानंतर छगन भुजबळ यांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यांचा कार्यकाळ हा एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तीन असा होता. त्यांच्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील यांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यांचा कार्यकाळ हा दोन हजार तीन ते दोन हजार चार असा होता. त्यांच्यानंतर आर आर पाटील हे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदावरती आले. त्यांचा कार्यकाळ हा दोन हजार चार ते दोन हजार आठ असा होता. त्यांच्यानंतर छगन भुजबळ यांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची दुसऱ्यांदा शपथ घेतली. त्यांचा कार्यकाळ हा दोन हजार आठ ते दोन हजार दहा असा होता. त्याच्यानंतर Ajit Pawar यांनी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यांचा कार्यकाळ हा दोन हजार दहा ते दोन हजार बारा असा होता. त्यांच्यानंतर पुन्हा दोन हजार बारा ते दोन हजार चौदा या कालावधीमध्ये Ajit Pawar हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री राहिले. त्यानंतर पुन्हा Ajit Pawar हे दोन हजार एकोणीसमध्ये काही दिवसांसाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री राहिले. त्याच्यानंतर पुन्हा Ajit Pawar यांनी दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली व ते दोन हजार बावीसपर्यंत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री राहिले. त्यांच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांचा कार्यकाळ हा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस असा होता. त्यानंतर पुन्हा Ajit Pawar महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदावरती आले. त्यांचा कार्यकाळ हा दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस असा होता. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणूक झाल्यानंतर एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले व ते आता सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांच्याबरोबरच Ajit Pawar यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांचा त्यांचा कार्यकाळ दोन हजार चोवीस ते दोन हजार सव्वीस असा होता.
अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विमान अपघातामध्ये अजित दादा पवार यांचं निधन झालं. त्यानंतर त्यांच्या जागेवरती आता सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे व ते आता दोन हजार सव्वीसपासून तर सद्यस्थितीपर्यंत महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री आहेत. त्याचबरोबर सुनेत्रा पवार ह्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री आहेत. यामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे नेते अजित दादा पवार होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी महाराष्ट्राचे सर्व उपमुख्यमंत्री व त्यांचा कार्यकाळ हा सांगितलेला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.